नमस्कार, आपण पाहतात khandesh darpan चोवीस बाय सात.
सर्वप्रथम सर्व पत्रकार पत्रकार बांधवांचं मी स्वागत करू इच्छितो. आपल्या सावदा नगरीमध्ये सर्वांना माहिती आहे की भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांतर्फे आणि लोकांकरता केलेले राज्य. आणि या लोकशाही गणराज्यामध्ये सर्वात मोठा जो मतदाराला दिलेला अधिकार आहे तो आहे मतदानाचा अधिकार. त्या मतदानाच्या अधिकाराच्या सर्वात मोठ्या निवडणुकीत भारतीय लोकसभेची रावेर मतदारसंघाची म्हणजे आपल्या सावदा शहराची निवडणूक ही तेरा मे दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगाने नेमलेली आहे. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्व शासकीय यंत्रणांनी आपापल्या परीने व्यवस्थेचे काम केलेले आहे. त्यामध्ये या पत्रकार परिषदेचे मुख्य उद्देश म्हणजे सावदा नगरवासियांना यातर्फे आपल्याला नगरपालिकेतर्फे पुरवण्यात आलेल्या सुविधा ज्या आहेत त्याबद्दल कळवणे आहे. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निवडणुकीचा वेळ आहे आणि या निवडणुकीच्या वेळेमध्ये सर्वांनी मतदान करावे. यामध्ये जनजागृतीचे आणि व्यवस्थेचे मुख्य काम हे नगरपालिकेने आपल्या हाती घेतलेले आहे. त्यापैकी खालीलपैकी काम आपण पुढीलप्रमाणे काम आपण केलेले आहे. सर्वात अगोदर जनजागृतीकरता आपण आपल्या घंटागाडीवर प्रत्येक घरासमोर चला चल पुढे मतदान कर हे जे आपले ब्रीज सॉन्ग आहे ते सॉन्गतर्फे आपण जनजागृती करत आहोत. आपण मुख्य चौकामध्ये क्यू आर कोड लावण्यात आलेले आहे. त्या क्यू आर कोडवरून भारतीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन तिथं आपापल्या मतदारांना आपापली मतदानाची स्लिप आणि आपलं मतदान कुठं होणार आहे त्याबाबतची माहिती आपण देण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येकाला मतदार स्लिप शोधून देण्याकरता आठवडी बाजारमध्ये आपण मतदार सुविधा केंद्र सुरू केलेलं होतं. ते दोन ठिकाणी आपण मतदार सुविधा केंद्र सुरू केलेले आहे. एकही मॅस्कॉट जो मिकी माऊसचा मॅस्कॉट आपण आणलेला होता त्यातर्फे आपण सर्वांना आकर्षित करण्यासाठी जनजागृती केलेली आहे. तसेच आठवडी बाजारामध्ये आपण एक पथनाट्य सादर केलेले होते. त्या पथनाट्यकाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्या पथनाट्याद्वारे आपण जनजागृती केलेली आहे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता सर्वांनी मतदान करावे याकरता आपण ते कॅम्प आयोजित केलेले होते. तसेच मतदान केंद्रावरच्या सुविधेमध्ये आपण जी दिव्यांग बांधवांकरता व्हीलचेअर आहे, व्हीलचेअरची सुविधा नगरपालिकेतर्फे आपण पुरवण्यात आलेली आहे. त्याच्या ऑर्डर्स करण्यात आलेल्या आहेत. तसेच त्यावर आपल्या नगरपालिका क्षेत्रातील शिक्षकांच्या नेमणुका केलेल्या आहेत. एन एस एस कॅडेटच्या ने नेमणुका केलेल्या आहेत. लाईन मॅनेजमेंटकरता आणि व्हीलचेअर मॅनेजमेंटकरता, व्हीलचेअरकरता तसेच दिव्यांगांकरता आपण रॅम्प बांधलेली आहे, कोणालाही अडचण जाऊ नये याकरता. मतदान केंद्रावर विद्युत व्यवस्था, लाईट व्यवस्था नगरपालिकेतर्फे करण्यात आलेली आहे. तसेच स्वच्छतेची व्यवस्थासुद्धा नगरपालिकेतर्फे करण्यात आलेली आहे. आवश्यक ठिकाणी टेंट लावून लोकांना उन्हामध्ये लाईनमध्ये उभं राहावं न लागो आणि त्यांना सुरळीतपणे शांततेत मतदान करता यावे याकरता टेंटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच सर्व पालकांना ही आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आपल्या बालकांसह मतदान केंद्रावर यावे. आपण अंगणवाडी केंद्राची, बालसंगोपन केंद्राची स्थापना केलेली आहे प्रत्येक मतदान केंद्रावर, ती नगरपालिकेतर्फे करण्यात आलेली आहे. त्यावर आशा वर्कर यांच्या नेमणुकासुद्धा माननीय ए आर ओ साहेबांच्यातर्फे करण्यात आलेल्या आहेत. तसेच आपण आपलं आदम हायस्कूल आहे नगरपालिकेचे, तिथे तीन मतदान केंद्र आहेत. ते तीन मतदान केंद्राला आपण थीमॅटिक म्हणजे शैलीयुक्त मतदान केंद्र अशा प्रकारचा दर्जा त्याला मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपलं दोन थीमॅटिक मतदान केंद्र असणार आणि एक सखी मतदान केंद्र राहील. त्यामध्ये आपण केळीच्या पानापासून आपल्या शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना ट्रिब्यूट म्हणून आपल्या भागातील जे बनाना सिटी आहे त्या बनाना सिटीचं रिप्लिकेशन आपण तिथं करतो आहोत. ते सर्वांनी अवश्य ते आकर्षणाचं केंद्र राहील. ते सर्वांनी तिथं येऊन तर जास्तीत जास्त संख्येनं मतदानही करावे आणि ते पाहण्यासाठीही लोकांनी तिथं जरूर जरूर यावे. तसेच वैद्यकीय सुविधा केंद्रसुद्धा शासनातर्फे तिथं स्थापन करण्यात आलेले आहे. वैद्यकीय आरोग्य सेविका त्या ठिकाणी राहतील. काही कोणाला अडचण झाल्यास आरोग्य सेविका या त्यास मदत करतील. यातर्फे झालेल्या सर्व ज्या ऑर्डर्स आहेत सर्वांचे संपर्क क्रमांक वगैरे चोडके साहेब तुम्हाला यानंतर देतील. कोणालाही काही अडचण असल्यास डायरेक्ट त्या संपर्क क्रमांकावर आपणास नंबर देता येईल, कॉल करता येईल. आणि नगरपालिकेचे जे सेक्टर ऑफिसर आहेत जितेश पाटील, ते जितेश पाटील त्या दिवशी पूर्ण वेळ सक्रिय राहतील आणि कोणत्याही मतदारास काही अडचण असल्यास किंवा इतर मतदानात काही अडचण निर्माण झाल्यास ते त्याबद्दल सहाय्य करतील. मतदानास प्रोत्साहन देण्याकरता आपण एक स्पर्धा सुरू केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये सर्व संस्थांना आणि जे मंडळ आहेत, उत्सव समिती आहेत, त्यांना आपण आग्रह करत आहोत की त्यांनी एका विशिष्ट शैलीमध्ये एका विशिष्ट पोशाखामध्ये किंवा काहीतरी विशिष्ट शैलीमध्ये जाऊन मतदान करावे आणि सर्वांनी एकसोबत शंभर टक्के मतदान करावे. आणि आपल्या इथं मतदानानंतर फोटो पाठवावे किंवा मग इथं येऊन जरी हजर राहिले तरी इथं कॅमेरामन राहील त्या दिवशी ते त्यांचे फोटो घेतील आणि आपण त्यांना प्रसिद्धी आपल्यामार्फत देण्याची प्रयत्न करू. सकाळी जास्तीत जास्त अकरा वाजेपर्यंत सर्वांनी मतदान करावे, कारण उन्हाचा अंदाज आहे आणि ऊन बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस सुरू आहे, त्यामुळे सर्वांनी उन्हाच्या अगोदर मतदान करावे असे सर्वांना यातर्फे आवाहन करण्यात येते. सर्व सावदियावास सावदावासियांनी शंभर टक्के मतदान करावे आणि आपल्या लोकशाही लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्साहात उत्साहाने सहभाग घ्यावा असे याद्वारे आवाहन करतो आणि माझे निवेदन संपवतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.